कार्यों का आरंभ किया जाता है.
वरून थोडंसं मागे, वरून थोडंसं मागे ये, मागे ये. आहे जागा ये.
संतोष दाभाडे साहब
अक्षय.
सुनील अन्ना
राजे कुठे? राजे ये ना. सत्येंद्र हो, या ना.
सैकड़ों की संख्या में
डोळसनाथ महाराज की जय, दुर्गेश्वरी माते की जय.
नारियल फोड़कर
कुबेर सर, थोडंसं मागे. हां.
शुभ कार्य आरंभ किया गया.
मॅडम या. ओके.
जोरदार तालियां.
तुम्ही इकडे इकडे.
अब आपके सामने सुनील अन्ना साहब ने नारियल फोड़ा और शुभ कार्य आरंभ करने की ओर आगे बढ़ते हुए. नारियल फोड़कर प्रत्येक व्यक्ति अपनी शुभकामना देते हुए भगवान से बस एक ही आशीर्वाद, प्रत्येक व्यक्ति
बाईक इथेच आहे.
स्वस्थ रहे. गोरखनाथ मंदिर के प्रांगण में यह तलेगांव दाभाडे कुल देवता के रूप में भी जाने जाते हैं. बड़ा ही प्राचीनतम इतिहास रहा है इसका. हजारों की संख्या में लोग क्या बच्चे, क्या माता.
महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके, महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाचे अध्यक्ष गणेश तात्या भेगडे, सत्यशील राजे दाभाडे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष सत्येंद्र राजे दाभाडे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गणेशजी काकडे खांडगे, माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष गणेशजी काकडे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आमदार सुनील अण्णा शेळके आणि बाळाभाऊंनी केलेल्या आव्हानानुसार मी देखील आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की आता आपल्याला फक्त 10 दिवस या ठिकाणी निवडणुकीचे राहिलेले आहेत. ज्या पद्धतीने याच्या आधी आपण सर्वजण प्रचारासाठी या ठिकाणी मदत केली, प्रचार केला, त्याच पद्धतीने पुढच्या 2 तारखेपर्यंत आपण माझ्या समवेत जे कोण आत्ता उमेदवार आहेत महायुतीचे, त्यांच्या समवेत राहून आपण चांगल्या मताधिक्याचा विचार त्या ठिकाणी करत असताना आपले सगळे उमेदवार हे चांगल्या मताने निवडून येतील याची खात्री या ठिकाणी देत असताना आपण सर्वजण असेच काम करत राहा आणि प्रचार करा अशी सर्वांना विनंती करतो, आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.